EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलमध्ये महावाचन उत्सव 2024 या उपक्रमासाठी शाळा रजिस्ट्रेशन कसे करावे, विद्यार्थ्यांची माहिती कशी भरावी आणि विद्यार्थ्यांचे जे व्हिडिओज असतील ते कसे अपलोड करावे याविषयी संपूर्ण व्हिडिओ हा तुम्हाला बघायला मिळणार आहे. या महावाचन उत्सवासाठी आपल्याला एक लिंक मिळाली असते, ती लिंकसुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. तर या उपक्रमाचे उद्दिष्ट वगैरे इथे दिलेले आहेत. ही PDF सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन, ती तुम्ही सविस्तर वाचन करा. तर व्हिडिओला वेळ न घालवता इथे जी लिंक आहे महावाचन उत्सव.org ही लिंक आपल्याला काय करायची आहे, गुगल क्रोमवरती ओपन करून घ्यायची आहे. ती लिंक आहे, ती लिंक काय करा, पेस्ट करून सर्च करा. तर पहिल्यांदाच तुम्हाला इथे गुलाबी साईडमध्ये महावाचन उत्सव 2024 असं दिसतं. तर याच्यावरती टच करून ती लिंक ओपन करा. लिंक ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला स्कूल युजर रजिस्ट्रेशन आणि युजर लॉग इन असे दोन ऑप्शन्स दिसतात बघा. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायला पाहिजे की स्कूल युजर रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. तर आपण इथे काय करतोय, प्रिन्सिपल किंवा हेडमास्टर यांचं फर्स्ट नेम आपल्याला इथं लिहायचं आहे. खाली लास्ट नेम लिहा आणि इथे ईमेल ID टाका. इथे ईमेल ID टाकल्यानंतर त्याच्या खाली मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे, तो मोबाईल नंबर इथे टाका. UDISE टाका. UDISE <coughs> टाकल्यानंतर खाली स्कूल नेम आहे त्या टॅबवरती जर तुम्ही टच केलं तर बाय डिफॉल्ट तुमच्या शाळेचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि त्या ब्लॉकचं नाव येईल. मीडियम ऑफ एज्युकेशन, तुमच्या शाळेचं जे माध्यम आहे ते माध्यम निवडा. इथे मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू आहे. मी मराठी सिलेक्ट करतोय. आणि school strength, total number of students in school from standard third to 12, तिसरी ते 12वीपर्यंतच्या टोटल नंबर ऑफ स्टुडंट्सची संख्या इथे लिहायची आहे. ती संख्या इथे मी लिहितोय. आणि खाली तुम्हाला एक पासवर्ड जनरेट करायचा आहे. हा पासवर्ड तुम्ही जनरेट करा आणि पासवर्ड जनरेट केल्यानंतर तुम्हाला सबमिट त्या टॅबवरती टच करायचं आहे. खाली कन्फर्म पासवर्ड करा आणि सबमिट टॅबवरती टच करा. बघा, आपण शाळा रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ओके टॅबवरती टच करा. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडे उजव्या बाजूला युजर लॉग इन नावाची जी टॅब दिसते त्या टॅबवरती टच करा आणि इथे आपल्याला जो तुमचा ईमेल ॲड्रेस आहे तो इथे टाकावा लागेल आणि लॉग इन या बटनावरती टच करा. लॉग इन झालेलो आहोत. तर महावाचन उत्सव 2024 या पेजवरती आपण शाळेचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि शाळा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला इथे याच पेजवरती बघा, इथे तुम्हाला शाळेचं नाव दिसतं आणि school strength standard third and above इथे 0, number of student participate 0. Okay, आपण सुरुवात नाही केलेली आहे. तर त्याच्या खाली जे आहे upload 5 best videos from your school, आपल्या शाळेमधले आता सगळीच मुलं वाचन करणार आहेत, त्यातले चांगले 5 व्हिडिओ इथे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. या व्हिडिओ 1 वरती जर तुम्ही टच केला तर तुम्ही तुमची गॅलरी ओपन होईल आणि तिथून तुम्ही तो व्हिडिओ अपलोड करू शकता. खाली आहे रिपोर्ट, या रिपोर्ट टॅबवरती तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तिथे भाषा निवडा आणि इथे आपण ज्या विद्यार्थ्यांची माहिती भरू त्या विद्यार्थ्याचा रिपोर्ट इथे जनरेट होणार आहे, तो तुम्हाला एक्सेल स्वरूपात डाउनलोडसुद्धा करता येईल. तर ही माहिती येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, इथे वरच्या बाजूला क्रिएट न्यू सबमिशन या टॅबवरती तुम्हाला टच करावं लागेल. आता क्रिएट न्यू सबमिशन या टॅबवरती टच केल्यानंतर इथे तुम्हाला विद्यार्थ्याचं फर्स्ट नेम लिहावं लागेल, नाव लिहावं लागेल, त्याचं लास्ट नेम लिहावं लागेल, शाळेतील तिसरा मुद्दा आहे तो त्याचा शाळेतील रोल नंबर लिहावा लागेल, क्लास इथे सिलेक्ट करा, तो तिसरी, चौथी, पाचवी, सहावी अप टू 12वीपर्यंत आहे हे. ओके, तर त्याचा क्लास सिलेक्ट करा. क्लास सिलेक्ट केल्यानंतर सेक्शन निवडा, लँग्वेज जी त्याची भाषा आहे कुठल्या भाषेमध्ये तो करणार आहे ते निवडा. ओके, आणि इथे सेक्शनमध्ये आपल्याकडे एकच तुकडी आहे म्हणून ए निवडा. टॉपिक बुक नेम, जे पुस्तक तो वाचणार आहे त्या पुस्तकातील तो टॉपिक किंवा त्या पुस्तकाचं नाव लिहा. त्याच्या खाली upload media in PDF, JPG, PNG, video, audio only. तर इथून जी फाईल तुम्हाला इथे अपलोड करायची आहे त्या विद्यार्थ्याची, ती इथून चूज फाईल केल्यानंतर तुम्ही तो तुमच्या गॅलरीमधून अपलोड करू शकता. आणि खाली इथे तुम्ही त्याला दिलेले मार्क्स अप टू 10पर्यंत, 10पैकी तुम्ही त्याला किती मार्क दिले ते इथे तुम्ही लिहायचे आणि हा फॉर्म सबमिट करायचा. हा फॉर्म तुम्ही सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या डॅशबोर्डवरती, आता मी जसं सांगितलं की डॅशबोर्डवरती इथे तुम्हाला ती संख्या येईल सहभागी घेतलेली आणि खाली त्या विद्यार्थ्याचा रिपोर्ट कार्ड जनरेट होईल. तर आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी राबविलेल्या महावाचन उत्सव 2024मध्ये शाळा रजिस्ट्रेशन कसे करावे आणि विद्यार्थ्यांची माहिती कशी भरायची याविषयी परिपूर्ण माहिती मिळाली असेल. यापैकी काही तुमच्या शंका वगैरे असतील त्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा. निश्चितपणे तुमच्या शंका दूर करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन माहिती तुम्हाला मिळेल. धन्यवाद.